मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, कारण मी जे काही व्हिडिओ बनवते ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल आणि तुम्हाला आयुर्वेदिकची माहिती देखील मिळेल. चला तर मग आज आपण बघणार आहोत किरायत खाण्याचे फायदे. किरायत ही याला काडीचीरा देखील म्हणतात. तर ज्वरसाठी ही औषधी अतिशय उपयुक्त आहे. ही औषधी तुम्हाला कुठेही मिळेल आणि मेडिकलच्या शॉपमध्ये देखील मिळेल. 3 ते 4 काड्या घ्यायच्या आहेत याच्या. 4 ते 5 कप पाणी टाकायचं आहे तुम्हाला आणि 1 ते 1.5 कप होईपर्यंत त्याला शिजवायचं आहे. जेवणाच्या 1 तासानंतर सकाळ संध्याकाळ 1-1 कप घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचं ज्वर लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. जर कोणाला वारंवार ताप येत असेल, व्हायरल इन्फेक्शन सारखं सारखं होत असतील, फ्लू झाला असेल तरी देखील तुम्ही तशा अवस्थेत देखील त्या आजारामध्ये देखील याचं सेवन करू शकता. तापामध्ये अतिशय उपयुक्त अशी वनस्पती मानले जाते. जुन्या काळामध्ये आपण बघू शकतो की वनौषधी खाऊनच लोक स्वतःचे आजार बरे करत होते. तर त्यातील हे तापासाठी अतिशय उपयुक्त असं औषधी मानलं जातं. शरीरामधली सूज देखील कमी होण्यास मदत होते. किडनीचे काही इन्फेक्शन जर कोणाला झाले असतील तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. रक्तदोष असतील तरी देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. रक्तदोष असल्यास तुमच्या स्किनवरती, त्वचेवरती काही विकार होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्वचारोग तुम्हाला होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही याचं सेवन जर रक्तदोषामध्ये देखील केलं तरी देखील तुम्हाला फायदेशीर आहे. याच्या पानांचा रस देखील तुम्ही त्वचा रोगांवरती काढून लावू शकता आणि याच्या काड्या ज्या आहेत ते तुम्हाला पाण्यामध्ये उकळून देखील पिऊ शकता किंवा तुम्ही कच्चं खाल्लं तरी, तुम्ही कच्चं जरी खाल्लं तरी याचे भरपूर फायदे आहेत. हे पित्तनाशक देखील आहे, डोळ्यासंबंधित आजार देखील बरे करते. कोणाला फोटोफोबिया सारखे आजार झाले असतील, कॅटरॅक्ट जर झाला असेल तर तशा अवस्थेमध्ये देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. नेहमीप्रमाणे म्हणजे जेवण केल्यानंतर सकाळ संध्याकाळ 1-1 कप तुम्हाला याचा काढा बनवून प्यायचा आहे. काविळीमध्ये देखील अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. कोणाला काविळीचा त्रास होत असेल, कावीळ झाली असेल, प्रचंड त्याच्या वेदना होत असतील, ताप येणे, उलट्या येणे, पोटदुखी होणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. कावळीमधला ताप देखील हे लवकरात लवकर कमी होण्यास मदत करते. त्याचे सेवन कोणी करायचे नाही ते आपण बघूयात. तर मधुमेहाच्या पेशंटनी याचे सेवन करू नका, कारण तुमची शुगर लेवल कमी होण्याची दाट शक्यता असते आणि जास्त प्रमाणात देखील याचं सेवन करायचं नाहीये. तुम्हाला पोटामध्ये तुम्हाला पोटविकार होऊ शकतात.
डायरिया होणे किंवा जास्त करून हायपर ॲसिडिटी होणे अशा समस्या तुम्हाला होऊ शकतात. त्याच्यामुळे कुठलेही आयुर्वेदिकचे जे वनौषधी असतात ते प्रमाण समजूनच तुम्हाला घ्यायचे आहेत, नाहीतर त्याचे साईड इफेक्ट देखील भरपूर होतात. तर गर्भवती महिलांनी देखील याचं सेवन करायचं नाहीये, कारण याच्यामध्ये हीटचं प्रमाण भरपूर असते, त्याच्यामुळे गर्भवती महिलांनी देखील याचं सेवन करू नका. आणि एक वनौषधींमध्ये भरपूर ताकद आहे की ती तुमचे आजार बरे करण्यास मदत करते, जे तुमच्या आजूबाजूलाच असतात पण तुम्हाला त्या वनौषधी माहिती नसतात. तर कुठल्याही वनस्पती जर तुम्हाला वनौषधी जर खायच्या असतील, सेवन करायचे असतील तुमच्या आजारांमध्ये, तर एकतर माहितीतल्या लोकांकडून तुम्हाला ती वनौषधी खायची आहे किंवा मेडिकल शॉपमधून किंवा आयुर्वेदिकच्या मेडिकल शॉपमधूनच तुम्हाला सगळ्या काही आयुर्वेदिकच्या औषधं घ्यायची आहेत. कारण बरीच अशी औषधं आहेत की ते तुम्हाला विषबाधा होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कधीही जर आयुर्वेदिकचे औषध घ्यायचे असतील तर मेडिकल शॉपमधूनच घ्या, खात्रीशीर करूनच घ्या. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.